मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील महेश नगरमध्ये असलेल्या साई नाट्य मंदिरात भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत शुक्रवार पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता संपन्न झालेल्या मेरी जान तिरंगा है या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर बोलत होत्या. यावेळी उपस्थित मान्यवरात निवृत्त सैनिक शर्माजी, आयोजक अशोकराव काकडे, दिनकर वाघ, गणेश काटकर, अशोक शेलार, किशोर जोशी, पत्रकार शिवाजी आकाशसह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक काकडे यांनी केले. संचलन सुभाष मोहकरे तर देशभक्तीपर गीताच्या कार्यक्रमाचे संचलन जयश्री सोन्नेकर यांनी केले. यावेळी पालकमंत्री यांच्या हस्ते उपस्थित सर्व निवृत्त सैनिकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पुढे बोलताना पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर म्हणाल्या की, हरहर महादेव म्हणण्यामध्येही राजकारण करण्याचे एवढेच काम विरोधकात राहिले आहे. यावेळी बोलताना पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर.
एकोणावीसशे पासष्टला तेव्हा सुद्धा माझे सासरे इंडियन नेव्हीमध्ये कार्यरत असल्यामुळे देशासाठी लढले आणि एकोणावीसशे एकाहत्तरला सुद्धा जे पाकिस्तानच्या विरोधामध्ये वॉर झालं त्यामध्ये सुद्धा माझ्या सासऱ्यांचं योगदान राहिलेलं आहे, ह्याचा मला अभिमान आहे. आणि नाना, तुम्ही लोक विसरतात, बोर्डीकरांची लेक आहे तर मी तर ते माझं तर भाग्य आहे, नशीबवान आहे मी. दीपक साकोरेंसारखा पती मिळणं हे पण एक भाग्याचं पुण्याचं काम काहीतरी मी मागच्या जन्मी केलं म्हणून. पण माझे सासरे कृष्णाजी साकोरे, जे आजही तुम्ही कधी कोणी भेटले असणार, आज ब्याण्णव वर्षाचे आहेत पण एकदम कडक तरुणासारखे ते या ठिकाणी आपल्या सगळ्यांना, तुम्ही कधी त्यांच्यासोबत एखादा घंटा घाला की ते अभिमानाने सांगतात देशासाठी कशा पद्धतीने त्यांनी त्या काळामध्ये लढले. या ठिकाणी सैनिक प्रतिनिधी भर सैनिक भरपूर दिसत आहे तुम्हा लोकांना सुद्धा. वन रँक वन पेन्शन जेव्हापासून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी लागू केली तेव्हापासून वाटलं असणार की खऱ्या अर्थाने आपल्या देशाच्या सैनिकांसाठी कोणी विचार करत असेल तर ते हे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच करत आहेत. आज नानांनी सांगितलं ऑपरेशन सिंदूर, बघा पहलगामला फिरायला गेलेल्या आपल्या मायमाऊल्यांच्या कपाळाचं कुंकू पुसण्याचं धाडस काही लोकांनी केलं आणि त्या लोकांना पोचण्याचं काम जो पाकिस्तान करत होता त्या पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांचे तळ उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या सैनिकांनी केलं. हा गर्व आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. आणि हे शक्य का झालं? आज एवढे ॲडव्हान्स वेपन्स आपण बनवू शकलो कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी made in India, make in इंडियाला प्रोत्साहन दिलं आणि आपल्या सैनिकांच्यासाठी सगळे ॲडव्हान्स इक्विपमेंट्स, सगळ्या पद्धती, मग त्यांच्या परिवाराच्यासाठी इतक्या चांगल्या योजना आणलेल्या आहे, परिवाराची सुद्धा काळजी घेतल्या जाते. आपल्या सैनिकांच्यासाठी जे काही लागतं ते ॲडव्हान्स पद्धतीचं त्याचं आयुष्य सुखकर करण्यासाठी लागतं. कारण माझ्या घरामध्ये अनेक जण आहेत जे इंडियन आर्मीमध्ये आहेत आणि सियाचन सारख्या ठिकाणी जिथे पाणी सुद्धा बर्फ होऊन जातं अशा परिस्थितीमध्ये आपला सैनिक आपल्या रक्षणासाठी काय हाल अपेष्टा सोसतो हे ब-, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नाहीये. आज सबमरीनमध्ये जो आपला सैनिक काम करतो त्यासाठी सुद्धा कशा पद्धतीने तो आयुष्य जगतो ह्याची कल्पना आपल्यापैकी बऱ्याच जणांना नाहीये. पण केवळ हे सैनिक आपल्यासाठी रात्रंदिवस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी रक्षण करत आहेत, म्हणून आज आपण इथं सुखाने जगू शकतोय. म्हणून आजच्या दिवशी ह्या सर्व सैनिकांना आणि त्यांच्या कुटुंबियांचे मानावे तेवढे आभार आपण कमी आहेत. हेच नाही तर आज जे कार्यरत आहेत देशाच्या बॉर्डरवरती त्यांचं सुद्धा आभार जेवढे मानावे तेवढे कमी आहेत. कारण कशा हाल अपेष्टा त्यांच्या होतात हे आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. आणि आज ह्या देशपर गीतांच्या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टींची उजळणी होणं आवश्यक आहे असं मला वाटतं. कारण नानांनी सांगितलं की आपण नागरिक म्हणून आपली काय कर्तव्य, पत्रकार बंधू सुद्धा इथं आहेत बऱ्यापैकी बसलेले. दुर्दैवाने आपला नागरिक म्हणून कर्तव्य आपण विसरतो. देशासाठी मी काय चांगलं करू शकतो हा मनामध्ये कायम विचार आपल्या प्रत्येकाचा असला पाहिजे. प्रत्येकाला काही बंदूक घेऊन बॉर्डरवर जायची गरज नाही, पण मी माझ्या गावामध्येच राहून मी कशा पद्धतीने देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या सुरक्षिततेसाठी काय हातभार लावू शकतो ह्याचाही विचार आज प्रत्येकाने करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण तुम्ही बघितलं विरोधकांना तर काही मुद्दे उरलेले नाहीत. ऑपरेशन सिंदूरवरती शंका उपस्थित करणारे विरोधक म्हणतात हर हर महादेव. ऑपरेशन जे आपण यशस्वी केलं, ज्या अतिरेक्यांनी आपल्या आया बहिणींचं कपाळावरचं कुंकू पुसण्याचं धाडस केलं, त्या अतिरेक्यांना हर हर महादेव ऑपरेशन अंतर्गत मारण्यात आलं. तर हे म्हणालेत कशाला तुम्ही हर हर महादेव म्हणून एका देवा धर्माचं नाव कशाला वापरता? रे हे लोक विसरले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैनिकाचा नारा होता हर हर महादेव. त्या सैनिकांना मनोबल वाढवावं म्हणून कुठल्याही मोहिमेवर जायचे, शत्रूंवर तुटून पडायचे तेव्हा ते नारा द्यायचे हर हर महादेव, हे विसरले आणि आता नाव बोटं ठेवताय आपल्या सरकारला. हे किती दुर्दैव आहे. श्रावण महिना आपण साजरा करतोय आणि महादेवाच्या कृपा कृपेने आज सगळीकडे सगळं काही चांगलं आहे. आपण देवाची प्रार्थना मिनटा मिनटाला क्षणाक्षणाला करतोय आणि ह्यांना त्याची ॲलर्जी झालेली आहे. बघा, यांना तर कुठल्याच गोष्टीचं प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणायचं, देशासाठी भलं काय, देशासाठी काय चांगलं आहे हे तर ह्यांना कधी दिसत नाही. पण जे चांगलं करतंय त्याला पण नाव बोटं ठेवायला ही लोकं बसलेलीच आहेत. पण चला, आजच्या स्वातंत्र्य दिवसाच्या दिनी आपल्याला ह्या काही गोष्टींची इथं उहापोह करायचा नाहीये, कारण हे मंच वेगळा आहे. आज आपण सर्वजण खरं तर ध्रुवला नानांनी बोलवलं होतं आणि काल आम्ही फोन करून आमची माझी लेक पण चांगला आवाज आहे, गाणं म्हणते वहिनी, तिला पण म्हणलं तू पण ये गाणं म्हणायला, पण त्या दोघांनी ठरवलं आमची आई तर आम्हाला काय रात्री झोपायलाच घरी भेटती, त्यापेक्षा आम्ही आमच्या आई वडिलांच्या सोबत तरी शनिवार रविवार चांगलं राहू, म्हणून त्यांनी म्हणले आम्ही तुझ्या कार्यक्रमाला येणार नाही आणि म्हणून ते दोघंही आज आलेले नाही आहेत. पण सुंदर असा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण त्या कार्यक्रमाचा आनंद लुटूया. आणि आजच्या ह्या स्वातंत्र्य दिनी मी एकच सेलूकरांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते, अपेक्षा ठेवते की सेलू शहर हे सुसंस्कृत लोकांचं शहर आहे आणि सगळ्यात चांगल्या गोष्टी लवकर आत्मसात करणारं हे शहर आहे. आपल्याला काही सैनिकासारखं कुठल्या लढाईला किंवा बॉर्डरला जाण्याची अपेक्षा मी आपल्याकडून ठेवत नाही, पण आपण ह्या देशाचे नागरिक म्हणून ह्या देशाच्या प्रगतीसाठी, देश देशाच्या उन्नतीसाठी जे काही आपल्या रोजच्या जीवनामध्ये करू शकतो ते करण्याचा आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया. आणि जो अपेक्षित देश, आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं आजचं भाषण आपण सर्वांनी ऐकलं असणार, त्यांच्या विचारांवरती काम उभं करत देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लावत स्वतःचा आणि स्वतःच्या कुटुंबियांचं सुद्धा प्रगती आपण करण्यामध्ये सर्वजण एकत्र येऊया, एवढंच या क्षणी बोलते आणि आपल्या सर्वांना परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे Narayani matching centre, Mondha, Selu.